नमस्कार, निलिमास किचनमध्ये आज आपण रेस्टॉरंट स्टाईल छान अशी परफेक्ट अशी dal fry kashi banvaychi ते बघणार आहोत. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. रेसिपी खूप सोपी आहे, चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Dal fry बनविण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे तूर डाळ छान अशी तीन ते चार सिट्ट्यांमध्ये कुकरमधून छान अशी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर एका अशा खोलगट पातेल्यामध्ये ही डाळ काढून अशा पद्धतीने रईने पूर्णपणे घोटून घ्यायची आहे आणि छान अशी बारीक अशी ही डाळ आपल्याला घोटून तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर आता dal fry बनविण्याकरिता मी इथे कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम आल्यानंतर यामध्ये एक चमचा राई, त्याचबरोबर एक चमचा जिरा. राई आणि जिऱ्याचे प्रमाण आपल्याला थोडे जास्त ठेवायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये एक मोठ्या आकाराचा अगदी असा बारीक चिरलेला कांदा इथे टाकलेला आहे आणि कांदासुद्धा छान असा हलकासा मऊ पडेपर्यंत मी इथे परतून घेतलेला आहे. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि त्याचबरोबर चार ते पाच बारीक कट करून घेतलेल्या लसूणीच्या कळ्यासुद्धा आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे एक चम्मच हळद, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, हे छान असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर एक असा पूर्णपणे बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान असा एकजीव होईपर्यंत मी इथे परतून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता ही आपल्याला घोटून घेतलेली डाळ आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर हे असं पूर्णपणे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान अशी एक उकळी येईपर्यंत आपल्याला डाळ अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघा छान अशी उकळी आलेली आहे आणि मी इथे गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर अशा पद्धतीने इथे dal fry आपली बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने जर dal fry बनवली तर खायलासुद्धा खूप छान लागते आणि ही रेस्टॉरंट स्टाईल इथे dal fry आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.